सातारा लोकसभा श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले भरघोस मतांनी विजयी. पंचेचाळीस सातारा लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीमध्ये श्रीमंत छत्रपती उदयनराजे प्रतापसिंहराजे भोसले यांना विजयी घोषित करण्यात आले. त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी शशिकांत जयवंतराव शिंदे यांच्यापेक्षा बत्तीस हजार सातशे एकाहत्तर इतकी मते त्यांना अधिक मिळाली. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी प्रमाणपत्र दिले. यावेळी निवडणूक निरीक्षक सुरेन धीरण व आर अर्जुन यांच्यासह अप्पर जिल्हाधिकारी जीवन गलांडे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी भगवान कांबळे आदी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी तुषार भोसले, सातारा.